प्रवेश होत आहे त्याच्यानंतर संजय शंकर घाडी माजी नगरसेवक यांचा सुद्धा शिवसेनेत आता प्रवेश होत आहे सुरेश संजय घाडी युवासेना विस्तारक ठाणे लोकसभा सागर विनोद पांचाळ शाखा समन्वयक शाखा क्रमांक पाच उपशाखा प्रमुख नितेश माने उपशाखा प्रमुख समीर बोरकर उपशाखा प्रमुख प्रदीप ना नेगी युवा सेना मागाटीना विधानसभा चिटणीस तानाजी जाधव युवा सेना शाखा अधिकारी शाखा क्रमांक पांच आशीष गावड़े युवा शाखा समन्वय शाखा क्रमांक पांच मोहम्मद सय्यद मागाटी व्यापारी सेना अध्यक्ष नरसिंह दळवी गट प्रमुख गुरु सावंत गट प्रमुख अपूर्वा शाह गट प्रमुख मंजुनाथ एलगुट्टी गट प्रमुख लक्ष्मण राडे गट प्रमुख पौर्णिमा सावंत उपशाखा संघटक मेघा दळवी गट संघटिका जयेश दवे प्रमुख संतोष सावंत शाखा समन्वय लक्ष्मण राडे योगेश माने प्रमुख मकबूल सिंग त्याचप्रमाणे त्यांच्या सोबत उर्वरित सर्व शिवसैनिक संभाजी जाधव अजय चव्हाण रामेश्वर राठोड राहुल कवडुले अनमोल राजभर शैलेश गुप्ता राजेंद्र राणे मयूर मासे संदीप गुळूर प्रवीण सुर्वे तुषार वारंग गटप्रमुख तानाजी जाधव शाखाध्यक्ष राधा जाधव विमल भालेराव शावल अंसारी या सगळ्यांचा आज आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश होत आहे तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आदरणीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आपण सर्वांनी शिवसेनेमध्ये हा जो प्रवेश केलेला आहे लोकांच्या गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी झोपडपट्टी असो चाळ असो किंवा अन्य कुठले नागरिक असो त्या सगळ्यांच्या नागरी समस्या सोडवण्यासाठी शिवसेनेवर हा विश्वास असल्यामुळेच आपण सर्वांनी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये हा प्रवेश केलेला आहे मुंबईतील मुंबईच्या रस्त्यांचे कम्प्लिटीकरण असेल ड्राईव्ह असेल मुख्यमंत्री असताना साहेबांनी रस्त्यावर उठलून गोरगरिबांसाठी आणि मुंबईकरांसाठी दिवस रात्र अपार मेहनत घेऊन कष्ट घेऊन जेवढं शक्य होईल तेवढ्या सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे मग तो गोष्ट रेड असून आपल्या सेवा ोड असो पोस्टल रोड असो अटल सिटू असो साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये या सगळ्या मुंबईच्या नागरी सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत शिवसेना छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी शिवसेना मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा <स्यागे>

सर्व शिवसैनिक पदाधिकारी शिवसेनेच्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये एक महत्वाचं शरण दिवस या ठिकाणी आहे आज आम्ही शिवसेना प्रमुखांच्या आणि धर्मवीर आनंदिग सर्वांच्या विचाराने जो पक्ष चालतो तो आपल्या सर्वांचा शिवसेना त्यांचे मुख्य नेते आहेत सन्माननीय एकनाथ सर राज्याचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्रीपदी त्यांनी दंतर काम केले सर्वांना माहिती त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या ठिकाणी सर्वजण पक्षात प्रवेश करीत आहोत माझ्यासोबत माझी पत्नी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ता आणि उपनेत्या या देखील प्रवेश करते त्याचबरोबर शु, शु, ती अनेक युवासेनेच्या संजना घाडी म्हणून संजना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या आणि उपनेते युवा सेनेचे सर्व पदाधिकारी शाखेचे उपशाखाप्रमुख गटप्रमुख शिवसैनिक व्यापान सेनेचे पदाधिकारी असं ते शिवसैनिकांच्या सह आता या ठिकाणी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश करत आहोत कारण तुम्हाला सर्व मीडियाला माहिती असायला पाहिजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून थोडंसं पाठवलं परंतु खरंच आम्ही अनुभव घेतला की पलीकडे काय चालते की विचारधारा शिवसेना प्रमुखांनी आपल्या सर्व मराठी माणसाला महाराष्ट्राला केंबवना हिंदुस्थानातील तमाम जनतेला दिली त्या विचारांना किलाद्याने देऊ कसं काम केलं जाते हे साहेब आम्ही गेली तो बारा चौदा वर्ष आम्ही पाहतोय आणि म्हणून तुम्ही जे काम केलं मुख्यमंत्री म्हणून आणि आज उपमुख्यमंत्री म्हणून जी काम करतात त्याला प्रेरित होऊन सगळेजण माझ्या प्रवास क्रमांक पाच मधील नागरिकांची विकास कामं हो मुंबईतील उपनगरामध्ये असणारे मोठमोठे प्रश्न तरीच जावे अशा प्रकारची आमची या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे म्हणून हा आम्ही या ठिकाणी प्रवेश करीत आहोत निरंताईचे मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो साहेब तुम्ही जी जबाबदारी द्याल जे काम द्याल संजय गाडी संजना गाडी काय काम करू शकतात ते महाराष्ट्राने बघितलं आणि आम्ही तुमच्या नेतृत्वाखाली देखील आम्ही दाखवू कारण भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पासून आम्ही काम करणारी मंडळी आजही या शिवसेनेवर आज आम्हाला आनंद वाटतो की पुन्हा आम्ही एकदा तो जनिष्यमान आमच्या साथीवरती राहून अभिमानानं आमच्या विभागामध्ये फिरणार आहोत

त्याचबरोबर आमच्या महिला सहकारी संस्था फेडरेशनच्या या ठिकाणी आवर्जून आलेल्या मतदार गोदावरीतही गावळीतईके समन्वय समितीचे सर्व पदाधिकारी जोरकरजी त्यांच्याबरोबर आलेले सर्व ऑपर्सियांचे पदाधिकारी सगळेजण आज माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या विचारांवर यांच्या खऱ्या अर्थाने माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे त्याचबरोबर आनंदी देसाई यांच्या विचाराने चाललेल्या पक्षात ज्याला विधानसभेत झाल्या असल्याने आम्ही म्हणत होतो विधानसभेत कौल मिळेल आणि खरं काय ते कळेल तर ते सत्य लोकांसमोर आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही आणि ज्या पद्धतीने तिथे काम करत कर असताना कारण अचानक आलो आणि अचानक बऱ्याच मला अशा कमेंट ऐकायला मिळाले अचानक कुटीच म्हणले येतील तर तसा विचार कधीच नसतो कारण माणूस काय मग ऑब्झर्वर असतो सगळ्या गोष्टी पाळत असतो आम्ही तिथे तर जरूर त्या गोष्टी पाहिलेल्या आहेत पण ज्या पद्धतीने कामाला संत गती आणि चांगला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची एका वेगळ्याच राजकारणामुळे गळशेती ह्या सगळ्या गोष्टींचा सामना कित्येक महिने आम्ही या ठिकाणी करत होतो आणि जर ज्यांच्यासाठी आम्ही हा त्याग करत होतो आणि ज्या पक्षासाठी काम करण्याचा प्रयत्न करत होतो तिथे जर आम्हालाच स्थान मिळणार नसेल आमची गळशेती होणार असेल आणि कुठेतरी लोक नको का त्यांना असा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झाला आणि मग विचार केला लोकांचा जनतेचा ज्यांच्यासाठी विकास कामांच्या माध्यमातून मार्थ। एक चांगल्या डोळाला आपण उभा करू शकतो आणि महाराष्ट्राला ज्यांना खऱ्या अर्थाने एका चांगल्या विकास पदावर नेण्याचं काम अहोरात्र माननीय एकनाथ शिंदेसाहेब करतायत आणि अशा खऱ्या अर्थाने माननीय दिगेसाहेबांना अभिप्रेत असलेल्या बाळासाहेबांना अभिप्रेत असलेले जमनीवरचे कार्य करते असं मी त्यांचा उल्लेख करीन कारण गेल्या या दोन दिवसाच्या भेटीमध्ये मी पाहते ज्या पद्धतीने ते लोकांना भेटत आहेत तर खरोखर अशा एका व्यक्तीबरोबर आपल्याला काम करायला मिळणार आहे याचा आनंद आहे आणि शिवसेना पक्षासाठी साहेब आम्हाला जी जी जबाबदारी आपण द्याल ती जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे कर्तव्यदक्षपणे आम्ही पार पाडू सगळ्यात महत्वाचा असेल आपला विश्वास तो बरोबर राहावा ही आपल्याला मी विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र साहेब आपल्याला संबोधित करते छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी धर्मवीर संभाजी महाराज की कालच छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडात पुणे साजरी झाली खरं गेले अडीच तीन वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासोबत घेऊन आपण राज्याचा कारभार थकत होतो आणि आपण पाहिलं की या राज्यात मुख्यमंत्री असणार अडीच वर्ष सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवणारं राज्य या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलं आणि म्हणून एकीकडे विकास प्रकल्प दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी कल योजना या दोघांची साखर घालण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि म्हणून हा जो काही प्रयत्न गेल्या अडीच वर्षात केला त्याची पोच फावट या महाराष्ट्रातल्या जनतेने या गेल्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या अगदी मजबूतीने दिली आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही दोनशे बत्तीस दोनशे पस्तीस जागा महायुतीला मिळाल्या नव्हत्या एवढं नैदिप्य मान यश आणि विजय या महाराष्ट्रातल्या जनतेना आपल्याला मिळवून दिला आणि म्हणाला की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गळेल आणि ते कळालं की शिवसेना खरी शिवसेना कुणाची आणि म्हणून आपण ऐशी जागा लढवून साठ जागा जिंकल्या आणि आता कोणी किती शंभर जागा लढवून किती जिंकल्या आरोप आता की साळून तीस आरोप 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 प्रत्येक वेळेला आरोप दुसरं काय केलंच नाही आरोपाने शिवाय शाप दुसरं काय दिलं आणि म्हणून जे आहेत ते गेले तर त्यांच्याकडे काय काय नवीन नवीन पदव्या आहेत त्या घडत राहतील परंतु मी त्याच्याकडे कधी लक्ष दिलं नाही आरोपाला आरोपाने मी उत्तर दिलं नाही मी आरोपाला कामातून उत्तर दिलं आणि म्हणूनच अधिक काम या महाराष्ट्राने पाहिलं त्यामुळे लोकांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं बाळासाहेबांचे विचार धर्मवीर आनंदी साहेबांचे विचार काय होते सर्वसामान्य लोकांना त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम आपण केलं पाहिजे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे आपण केलं पाहिजे मी तेच केलं मी मुख्यमंत्री होतो तरी सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच काम केलं आणि म्हणूनच एवढं मोठं दैनिप्य मान यश मिळालं आता तोच वेग यापुढे देखील महायुतीच सरकार कायम ठेवणार आहे आज आपण पाहतोय की चार महिने झाले आज या राज्यात देखील निर्णय आपण घेतोय देवेंद्रजी मी आहे आहे आणि म्हणून पद काय पदात पद येतात जातात पुन्हा येतात येता। परंतु या ठिकाणी बाळासाहेब सांगायचे सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते पण नाव जाता कामाने ते टिकवण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केले म्हणून लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख माझ्यासाठी सगळ्या हो आहे म्हणून ठिकाणी जे काय करायचं हे सर्वसामान्य लोकांसाठी करायचं जरी टीम आणखी पद बदलली असली टीम तीच आहे पण विचार एकच आहे अजेंडा एकच आहे ते म्हणजे सर्वसामान्य माणूस आणि म्हणून मुंबईमध्ये आपण पाहतो की मुंबईमध्ये पंधरा वीस वर्ष जी कामं पूर्वीच व्हायला पाहिजे होती की मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पहिल्यांदा आपण सगळे शंभर टक्के सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करतोय आणि त्याचा पहिला टप्पा दुसरा टप्पा सुरू झाला आहे आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये मुंबई खड्डेमुक्त मुंबई झाल्याशिवाय राहणार नाही प्रदूषणमुक्त मुंबई झाल्याशिवाय राहणार नाही आणि यामध्ये आपण मुंबईमध्ये आज अटल सेतू झाला कोस्टल रोड झाला मुंबईचं सुशोभीकरण आपण करतोय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुमच्याकडे आला सगळ्या आपण ते सुरू केलं बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना घराच्या बाजूला अगदी वसाहतीच्या बाजूला आपला दवाखाना तिथेच लोकांना उपचार मिळाले पाहिजे कारण शेवटी हे उपचार जे आहेत लोकांना न परवडणार आहेत आणि म्हणून आपल्या राज्यामध्ये दीड लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले माझ्या काळामध्ये पाच लाखाचं केलं आपण दीड लाखाचं पाच लाखाची मर्यादा वाढवली आणि आता याच्यामध्ये कुठली अटी काहीच नाही जेवढ्या या महाराष्ट्रामध्ये लोक आहेत साडेबारा तेरा कोटी या सगळ्यांना ही योजना आपण लागू केलेली आहे त्यामुळे आपण हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो ते सर्वसामान्यांसाठीच असलं पाहिजे ही भूमिका आपण कायम ठेवून आपण या ठिकाणी काम करतो म्हणूनच तुम्ही विश्वास ठेवून कामावर विश्वास ठेवला आणि हे काम करणार सरकार आहे हे काम करणारा आपली शिवसेना आहे आणि तुम्ही काय दुसऱ्या पक्षात नाही तुमचं पूर्वी काय होतं धनुष्यबाण आताही तुम्हाला धनुष्यबाणच नाही त्यामुळे धनुष्यबाण जी आपली निशाणी आहे धनुष्यबाण आणि आपला भगवा झेंडा आपलं इमान आहे आपला श्वास आहे आपला अभिमान आहे आणि म्हणून बाळासाहेबांचं जे काय धनुष्यबाण शिवसेना जी काही लोकांनी स्वार्थासाठी काँग्रेसच्या लावणीला बांधली ती आपण सोडून आणण्याचं काम केलेलं आहे ते आपण आपल्याकडे म्हणजे आपल्याला पुन्हा ताट मानेने शिवसैनिकाला या महाराष्ट्रामध्ये फिरता आलं पाहिजे यासाठी आपण शिकेलय आणि म्हणून त्यावर लोकांनी आता शिक्कामोर्तब केले की आता कोणी विचारू शकत नाही शिवसेना कुणाची बाळासाहेबांचे विचार कुणाचे त्यामुळे बाळासाहेबांचे विचार आणि शिवसेना ही लोकांनी त्यावर शिक्कामोर्तब विधानसभेत केला आणि पुढच्या देखील मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील किती नगरसेवक आले मी आता आकडा सांगत नाही परंतु हे सुरूच आहे सुरू आहे गेल्या अडीच वर्षामधून दोन हजार सतरा ते बावीस या कालावधीतले नगरसेवक शिवसेनेमध्ये येण्याचा भोग जो आहे तो प्रचंड मोठा आहे आणि त्यामुळे येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत देखील महायुतीचाच भगवा झेंडा झेंडाशिवाय राहणार नाही आणि म्हणून त्यासाठी आपण सगळे कामाला संजय दाई तुम्ही उपनेत्या आहेत प्रवक्त्या आहात आणि तुम्ही जे काम केलं महिला मला सांगितलं तसंच का या ठिकाणी सहकारामध्ये आपण काम केलं आणि या सगळ्या दीड हजार रुपये आपण महिला लडक्या बहिणींना दिले तेवढ्या कुठं आपल्याला मर्यादित राहायचं नाही आपल्याला सगळ्या या राज्यातल्या लडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे प्रपंच कुटुंब चालवत असताना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम या ठिकाणी आपल्या आप सरकार करत आहे शिवसेना करते त्यामुळे सहकार क्षेत्रात देखील आपलं काम आहे संजयचं देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दे इथं जिथं ज्याला जबाबदारी दिली ती जबाबदारी पार पाडण्याचं काम पत्ते करण्याचं काम आपण केलेलं आहे त्यामुळे तुमच्याबरोबर आलेले सर्वजण त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो आणि एकच आपल्याला सांगतो या पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता पुढे जाईल जो काम करेल तो म्हणून हा पक्ष जो आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हा मालक आणि नोकऱ्यांचा पक्ष नाही हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे त्यामुळे कार्यकर्ता म्हणून माझ्या सकट आपण काम करतोय त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा हा एकनाथ शिंदे प्रत्येक कार्यकर्त्यावर विश्वास ठेवणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून ज्या पक्षाचा प्रमुख कार्यकर्ता असेल तर त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी यापेक्षा दुसरी पुढे काय हस्तमुळे मिळू शकते आणि म्हणून जो काम करेल तो पुढे जाईल हे मी सांगितलं आणि म्हणून काम करा लोकांचं लोकांचे विश्वास आपल्याकडे संपादन करा आणि राज्याने ज्या काही योजना आपण केलेल्या आहेत सर्वसामान्य गरीब शेतकरी कष्टकरी कामगार माता भगिनी या लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे लोकांना त्या मिळाल्या पाहिजे यासाठी आपला हट्ट हा, हा, असला पाहिजे आणि तीच माझी अपेक्षा प्रत्येक कार्यकर्त्याकडून आहे आणि म्हणून आपल्याकडे जे जे विभाग आहेत त्या विभागाच्या माध्यमातून आपल्याला फक्त काम या महाराष्ट्रात उभं करता येईल महायुतीचं सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आपण जे काम करतोय त्याला पुढं घेऊन जावे तुम्ही आल्यामुळे आणखी त्या ठिकाणी शिवसेना वाढेल मला वाटतं आमदार प्रकाश सूर्य त्यांचा ऑपरेशन आहे मी त्यांच्याशी बोललो आणि म्हणून आपण त्या भागामध्ये शिवसेना आणखी वाढीचं काम त्या ठिकाणी करायचं आहे आणि आणखी लोक आपल्यासोबत या सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांसाठी लोकांना सोबत खेळायचं आहे त्यामुळे मी आपल्या सोबत आहे आणि आपल्याला माहित आहे मी ज्याच्या पाठीशी उभा असतो पूर्णपणे उभा असतो कार्यकर्त्यांना तोंब लढो हम कपडा सांभाळते असं सांगत नाही त्यामुळे बाळासाहेब देखील कार्यकर्त्याच्या मानव उभं राहायचे म्हणून ही मोठी एवढी शिवसेना उभी राहिली परंतु दुर्दैवाने मधलं काय झालं का त्यात नाही पण मी आपल्याला एवढंच सांगतो हा विचारलो आहे हा विचार घेऊन आपण चाललोय आणि हा विचार महाराष्ट्रात नाही पण देशभरामध्ये आपल्याला पुढे न्यायचा आहे एवढंच सांगतो धन्यवाद जय हिंद जय एकनाथ शिंदे साहेब शिवसेना शिवसेना मागणी केलेली आहे